आणि आता थेट जाऊयात वर्ध्यामध्ये, फडणवीस बोलतायत.
नाही, याच्यात मला काही नवल वाटत नाही. मुझे इसमें कोई आश्चर्य नहीं लगता. ये लोग वही लोग हैं जो इससे पहले एयर स्ट्राइक पर, सर्जिकल स्ट्राइक पर क्वेश्चन मार्क लगाते थे और इस प्रकार की इनकी प्रवृत्ति के कारण जनता ने इनके सामने क्वेश्चन मार्क लगा दिया, इनके सामने प्रश्नांकित ये हो गए. इसलिए ये मानसिकता ही ऐसी है, इस मानसिकता का कुछ नहीं किया जा सकता.
मिशन
उबाठाचे आमदार आज राज्यपालांना भेटायला गेलेले आहेत. योगेश कदम असतील किंवा शिवसेनेच्या इतर मंत्र्यांची तक्रार ते राज्यपालांकडे केली.
असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही अ, प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करायचा त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहेत, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.
मिशन सिंदूर को लेकर विपक्ष ने चर्चा मांगी थी, सोलह घंटे का टाइम दिया गया था, पर बार बार वहां पे हंगामा करके एडजस्ट कर रहा है संसद को.
ये अपोजिशन को मिशन सिंदूर पे चर्चा करनी नहीं है, क्योंकि उनको पता है कि अगर मिशन सिंदूर पर चर्चा होगी तो हमारे बहादुर सिपाहियों ने, हमारी सेना ने किस प्रकार से वैश्विक रूप में अपनी कैपेबिलिटीज को दिखाया है और किस प्रकार से पाकिस्तान को घुटने टेकने को मजबूर किया है, ये सारा सत्य सामने आएगा और उनका नरेटिव फेल होगा. इसलिए एक युद्ध की नीति होती है, शूट अँड स्कूट, यानी दागो और भाग जाओ, दागो और भाग जाओ, ऐसा झूठ दागते और भाग जाते, चर्चा करने की उन्हें हिम्मत ही नहीं.
पुणे पुणे रेव पार्टी नंतर अ, पुन्हा एकदा ड्रग्ज आणि या रेव पार्टीचा मुद्दा चर्चेत आला. आपण गृहमंत्री सुद्धा आहात, काय सांगता?
नाही, या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत. सातत्याने आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत. मोठ्या प्रमाणात कारवाई चाललेली आहे. कालही मुंबई पोलिसांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन देखील जे काही इथनं बॅकवर्ड लिंकेजेस शोधत ते गेले, त्याच्यामध्ये दुसऱ्या राज्यात जाऊनही त्यांनी तो ड्रग्सचा कारखाना त्या ठिकाणी पकडलेला आहे. त्यामुळे याच्यावर कारवाई मोठ्या प्रमाणात चालली आहे.
स्पेशल इंटेंसिव रिवीजन जो चुनाव आयोग कर रहा है, स्पेशल इंटेंसिव रिवीजन, उस पर कई लोग कोर्ट में गए थे, लेकिन सुप्रीम कोर्ट ने उसमें रोक लगाने से फिलहाल मना किया.
पुण्यातली कारवाई राजकीय हेतूने प्रेरित होती.
देखिए, बिल्कुल सही बात है. हमारी ये मांग है कि स्पेशल इंटेंसिव रिवीजन होना चाहिए, क्योंकि हमारी मतदाता सूची में इंटेंसिव रिवीजन न होने के कारण पिछले बीस सालों में बहुत ऐसे नाम हैं जो एग्जिस्टेंस में नहीं है. लोग अपना पता छोड़कर चले गए तब भी नाम है, नई नगर जगह चले गए वहां भी उनका नाम है.
कई लोग जो गुजर गए उनके भी नाम उसमें है, तो ये होना ही चाहिए. मैं आपको बताना चाहता हूं, मैं स्वयं इंटेंसिव रिवीजन होना चाहिए इसलिए दो हज़ार बारह में हाईकोर्ट गया था. मैंने उच्च न्यायालय में एक याचिका की थी कि आप इंटेंसिव रिवीजन कीजिए, तब से मेरी मांग है. तो मैं तो चुनाव आयोग का आभार व्यक्त करना चाहता हूं कि देश के चुनावों को इस इंटेंसिव रिवीजन के कारण एक बहुत सटीक लिस्ट मिलेगी और लोगों का मतदान का जो अधिकार है वो अधिकार भी इसके कारण बहुत अच्छे तरीके से अमल में आएगा.
पुण्याची रेव पार्टीची कारवाई जी आहे ती राजकीय सुडापोटी केली जाते असा आरोप खडसे वारंवार करतायत आणि ते नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणाशी जोडून ते
मोहन मोहन जी ने कहा,
मला असं वाटतं की याच्यावर मी फार काही बोलणार नाही. असं आहे, पोलिसांनी कारवाई केलेली आहे. पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहे. सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे. कोणाच्या नावाने ते जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही. माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत. एक गुन्हा घडलाय, त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे.
मोहन जी ने कल कहा है कि इंडिया इंडिया ना कहे भारत ही कहे, बार बार इंडिया को भारत, भारत को इंडिया बोला जाता है।
जनसुरक्षा कायद्यावर तुम्ही आज जन
नहीं, देखिए, ये भारत ही है, लेकिन हमारे संविधान में भारत और इंडिया हम दोनों चीजें कहते हैं. लेकिन अगर हम लोग भारत कहे तो ये ज्यादा अच्छा होगा और मुझे ऐसा लगता है कि हम लोग ये प्रयास करेंगे कि इसको हम भारत कहें, क्योंकि दुनिया के कई देश ऐसे हैं कि जिनके जो नाम है ये एक उनका पुराना नाम है, एक उनको इतिहास के चलते मिला हुआ नाम है. तो मुझे ऐसा लगता है कि ये कोई मोहन जी ने भी विवाद की बात नहीं कही है और इस पे कोई विवाद होने का कारण भी नहीं है.
हो, मध्यंतरी आमदार सुमित वानखेडे यांनी एक शंका उपस्थित केली होती की वर्धा जिल्ह्यातल्या गांधी विचाराच्या संघटना आहेत, त्यामध्ये अर्बन नक्षलिझमशी संबंधित काही लोक प्रशिक्षण घेतात येतात, गंभीर बाब आहे, काय सांगाल?
नाही, असं आहे की असं सरसकट मी म्हणणार नाही, पण मागच्या काळामध्ये इथे जे काही कार्यक्रम झालेले आहेत त्या कार्यक्रमांमध्ये काही अशा संघटनांचे कार्यक्रम झालेले आहेत की ज्या पोलीसच्या रेकॉर्डवर अशा प्रकारच्या अर्बन माओवादी कारवाया करण्यामध्ये त्यांचा इतिहास हा रेकॉर्डवर आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे ठीक आहे की आता सेवाग्राम गांधी आश्रम सगळ्यांकरता खुला आहे, तो राहिलाही पाहिजे, त्याच्यावर कुठले रेस्ट्रिक्शन टाकण्याचा आवश्यकता नाही. पण कोणी त्याच्या स्वातंत्र्याचा उपयोग हा अशा प्रकारच्या चुकीच्या कारवाया करण्याकरता या ठिकाणी करणार असेल तर ते मला असं वाटतं की योग्य नाही आहे आणि म्हणून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मी अर्बन गांधीवादी आहे. या या सगळ्या घडामोडी.
अभिनंदन आहे त्यांना. या ठिकाणी हे सत्यशोधन झालेलं आहे की ते अर्बन गांधीवादी आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही तर अर्बन गांधीवादी आहोत, आम्ही रुरल गांधीवादी आहोत, आम्ही सगळ्या प्रकारे गांधीवादी आहोत. आम्हाला गांधीवाद मान्य आहे.
हो, सुधीर मुनगंटीवार यांनी आजच्या या बैठकीकडे पाठ फिरवलेली असं म्हणून.
नांदेडचे नांदेडच्या खासदारांना
तर ड्रग्ज पार्टी प्रकरण अतिशय गंभीर आहे, गुन्हा घडलेला आहे आणि त्यावरती कारवाई होते आहे. पोलिसांकडे सगळे पुरावे आहेत, व्हिडिओही समोर आलेले आहेत. याला राजकीय दृष्टीनं पाहण्याची गरज नाही, कारण तिथे गुन्हा घडलेला आहे असं म्हणत फडणवीसांनी या विषयावरती जास्त बोलणं टाळलेलं आहे. मात्र अर्बन नक्षलवाद या विषयावरती सुद्धा फडणवीसांनी भाष्य केलंय.